काल दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी sambhajinagar आयुक्तालयामध्ये वाळूज पोलीस स्टेशन हद्दीत वाळूज शहरापासून पुणेकडे जाणाऱ्या रोडवर वाळूजपासून तीन किलोमीटर अंतरावर एक भीषण अपघात झालेला आहे. सदर अपघातामध्ये रेनो क्विड या गाडीतून पुण्याकडे जाणारं एक कुटुंब जे राहण्यासाठी पुण्यात आहे आणि जे अमरावतीला आपल्या नातेवाईकाकडून पुण्याकडे जात असताना अचानक समोरून येणारी जी स्कॉर्पिओ गाडी आहे ती गाडी त्यावरील चालकाचा ताबा सुटल्याने त्याने ती गाडी रोडचे डिवायडर क्रॉस करून अलीकडच्या ट्रॅकमध्ये येऊन समोरून जोराची धडक दिलेली आहे. सदर अपघातामध्ये क्विड गाडीतून प्रवास करणारं जे कुटुंब आहे त्याच्यामध्ये जो मालक स्वतः जो गाडी चालवत होता त्याची पत्नी आणि त्याचा एक सहा महिन्याचा मुलगा हे जागीच मयत झालेले आहे. त्यानंतर त्यांचे नातेवाईक जे होते त्यामध्ये त्यांची सासूबाई पासष्ट वर्षाची यांचं या देखील त्यामध्ये मयत झालेले आहे. तसंच त्यांच्या नातेवाईकांची एक मुलगी सात वर्षाची असे एकूण चार इसम याच्यामध्ये मयत झालेले आहेत आणि दोन इसम जे आहेत ते जखमी आहेत. या जखमींना तात्काळ दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे, त्यांच्यावर उपचार चालू आहे. सदर जी स्कॉर्पिओ अपघातास जी कारणीभूत ठरलेली आहे ती गाडी वाळूज शहरालगत एक बकवाल नगर म्हणून एरिया आहे, त्या एरियातल्या एका एकोणीस वर्षाच्या मुलाने ती खरेदी खरेदी केलेली आहे आणि त्याने ती गाडी मित्राला चालवण्यास दिलेली होती. प्राथमिक माहिती अशी आहे की हे जे आहेत मुलं जाताना ते एका रेस्टॉरंटमध्ये ते दारू पिलेले होते आणि दारूच्या नशेतच हा अपघात त्याच्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे या केसमध्ये आपण culpable homicide not amounting to murder तीनशे चार जे I P सीचं होतं आणि जे आता बी एन एसमध्ये एकशे पाच आहे त्या कलमानुसार गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे. रात्रीच तात्काळ जे आरोपीचा आहे शोध घेऊन आम्ही त्याला टी व्ही सेंटर एरियातून अटक केलेली आहे. अटकेनंतर तात्काळ त्याचं वैद्यकीय तपासणी करून मद्यप्राशन केल्यासंबंधात त्याच्या आपण सॅम्पल ब्लड सॅम्पल कलेक्ट केलेला आहे. दोन्ही आरोपीचे जे आहे ते ब्लड सॅम्पल कलेक्ट केलेले आहे आणि आरोपींना रात्रीच त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.